फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांना
आले आले ते काय नाचात एक
नमन करतो.
नाचात एक
भगवान बिरसा मुंडा, क्रांतिकारी राघोजी भांगरे, काही नाही काही नाही बसा खाली सगळेजण. सतू मरडे, खेमा नाईक लगतवान, तंट्या भील, नाग्या कातकरी या सर्वांच्या प्रती अभिवादन करतो. आज आपल्या आंबेगावच्या भूमीमध्ये
ते
अजित दादा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर सात महिन्यांनी आपल्या इथं आलेले आहेत आणि दादा फक्त आलेच नाही तर विकासाचा वादा घेऊन आलेले आहेत. विकासाचे कामं मंजूर केली, त्याचं भूमिपूजन आज आपण इथं करतोय आणि त्या दृष्टिकोनातून आज आपला अत्यंत आनंद आणि उत्साहाचं वातावरण मला इथं पाहायला मिळतं. मी एक घोषणा देणार आहे, त्याच्यामध्ये आपण सर्वांनी घोषणा द्यावी. छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज जोरदार तर आलेला आहे, पण पुरुषांचा आलाय का महिलांचा आलाय मला बघायचं. मी आधी पुरुषांचा आवाज ऐकणार आहे, नंतर महिलांचा आवाज ऐकणार आहे. तयार आहे का सगळ्या माझ्या माई माऊली? आधी पुरुष, छत्रपती शिवाजी महाराज की. हा आहे जोरदार आवाज. गावडे साहेबांनी सांगितलं गाड्या आल्यात, गाड्यात माणसं पण आलेली आहेत. आता माझ्या माय माऊली, छत्रपती संभाजी महाराज की. महिलांचा आवाज आंबेगावमध्ये जोरदार आहे. आणि होती जिजामाता म्हणून घडला छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेली आपली ही जुन्नर आंबेगावची भूमी आहे. आज दादा आले याचा उत्साह आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. काय कसं कसं काय चाललंय आधीच्या वक्त्यांनी इथं मनोगत व्यक्त केलं. बातम्यांमध्ये आपण रोज पाहताय. दिलीप वळसे पाटील साहेब तर एकोणीसशे नव्वद सालापासून आजपर्यंत सात वेळा आमदार झाले. वल्लभशेठ बेनके साहेब एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आजपर्यंत चार वेळा झाले. आणि मी तर पहिल्या दमाचाच आमदार. माझी एवढी उंची नाही, पण आमदार झाल्यापासून पहिल्या दिवसापासून मी जे आजपर्यंत पाहतोय, मी एवढंच सांगेन, हा माणूस आहे ना आपला दादा, हा सच्चा माणूस आहे.
का मला माहित नाही. प्रचंड निर्णय क्षमता घेणारा हा माणूस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हिताचा एखादा निर्णय घेतला का दोन दिवसानंतर तो निर्णय बदलला. पहिल्या दिवशी पहाटे जे घडलं आणि जेव्हा मी मुंबईला निघालो, आम्ही सगळे यशवंतराव चव्हाण सेंटरला साहेबांपाशी गेलो. काय चाललंय समजत नव्हतं. असं कसं झालं सगळ्यांच्या मनामध्ये होतं. नंतर काय काय झालं आपल्याला माहित आहे. महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं, दादाला पुन्हा उपमुख्यमंत्री केलं. गेले होते ना, मग कशाला करायचं? दादा गेला नव्हता, दादा पाठवलेला होता. झाली सुरुवात, यांचा असंच, दादा असा, दादा तसा. दादा सच्चा आहे. इकडून तिकडून एक सांगितलं आणि दुसरं करणार असं करणार नाही. ज्यांनी ज्यांनी दादाचा अनुभव घेतला तोंडावर नाही सांगणार, हो म्हटलं तर करूनच दाखवणार. ही धमक आदरणीय दादांमध्ये आहे. वळसे पाटील साहेब दादांपेक्षा सिनियर नाही? असे किती सिनियर आमदार दादांबरोबर आहे? दादांच्या बरोबरीने आमदार त्यांच्या बरोबर नाही? आम्ही नवीन दमाचे आमदार दादांबरोबर नाही? काय आम्ही सगळे एवढे लोक, आम्हाला काही समजत नाही का? जेव्हा जेव्हा जे जे घडले त्या त्या परिस्थितीला अनुसरून आम्ही निश्चित प्रकारे या जुन्नर आंबेगावच्या हिताच्या आणि विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे जाण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहे. दत्तात्रय वळसे पाटील केलं, किसनराव बाणखेलेंनी केलं, दिलीप वळसे पाटील करतायत, पलीकडे वल्लभशेठ बेनकेंनी केलं, आता मी करतोय. काही गोष्टी इतक्या भयानक आहे ना, ते किती जरी सांगितल्या आणि किती जरी पटवून द्यायचा प्रयत्न केला तुम्हाला विश्वास बसणार नाही, अशा गोष्टी घडत आलेल्या आहेत. दोन हजार नऊ साली चिलेवाडीच्या पाईपलाईनचं काम वल्लभशेठ बेनके साहेबांनी चालू केलं, त्यानंतर बघितलंच नाही. मी आमदार झाल्यानंतर माझा मानस होता की माझ्या वडिलांचं स्वप्न मला पूर्ण करायचं. गेलो का दादा दादा ते म्हणायचं करू नये काम. तिसरी सुप्रमा तयार केली. महाविकास आघाडी सरकारच्या कालावधीमध्ये चार वेळा कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये प्रस्ताव आणला, नाही झाली सही. का नाही झाली मला माहित नाही, त्याचा उल्लेख दादा त्यांच्या भाषणा इथं करतील.
नंतर दादा सत्तेत आल्यानंतर सुप्रभा सुद्धा झाली. शंभर कोटीचं काम, त्याच्यावर टें पैसे सुद्धा पडले, टेंडर झालं, वर्क ऑर्डर झालं आणि मागच्या महिन्यात मी त्याचं भूमिपूजन करून त्याचं कामाला सुद्धा सुरुवात केलेली आहे. दोन हजार नऊ साली वल्लभशेठ बेनके साहेब जेव्हा निवडणुकीला उभं राहिले, त्यापूर्वी दादा जलसंपदा मंत्री होते. बेनके साहेबांनी सांगितलं, मी लोकांना शब्द दिला आहे, पिंपळगाव जोगेच्या कालव्याचं काम जर मी पूर्ण केलं नाही तर मी निवडणुकीला उभं राहणार नाही. सरकारकडे पैका नव्हता. दादांनी त्याच्यामध्ये कल्पक बुद्धी वापरून कशा पद्धतीने तो कालवा पूर्ण होईल याचे ॲडव्हान्सचे ॲग्रीमेंट ठेकेदारावर केले आणि तो कालवा पूर्ण केला. पाणी व्हायला लागलं. पाणी वाहिल्यानंतर पवार साहेबांच्या हस्ते आम्ही तिथं जलपूजन केलं. हे काम जे पुढे आपण नेतोय ते आदरणीय दादांशिवाय इथून पुढच्या कालावधीमध्ये पुढे फरक. आमच्या पिंपरी पेंढार गावामध्ये पायलट प्रोजेक्ट होते वीस एकरामध्ये, गायरान जमीन नाही, वीस एकराचं खाजगी मालकाचं ॲग्रीमेंट केलंय. चार मेगावॉटची वीज निर्माण होणार आहे. संपूर्ण पिंपरी पेंढार गावच्या शेतकऱ्यांना दिवसात पूर्ण दाबाळ थ्री पी ची वीज मिळणार, स्ट्रीट लाईटला वीज मिळणार, पाणी पुरवठ्याला वीज मिळणार. हे कुणी काढलं? आदरणीय दादांनी काढले. प्रश्नाशी घोळत बसत नाही, कामच करून दाखवणार असा आमचा दादा आहे. आणि म्हणून दादा, तुमच्या पाठीमागे हे जुन्नर आणि आंबेगावची भूमिका, तुम्ही जे सांगाल त्या पद्धतीने आम्ही ठामपणे तुमच्या पाठीमागे उभं राहणार आहे. एवढं मात्र तुम्हाला निश्चित प्रकारे मी विश्वास देऊ इच्छितो. अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारखा, पण वेळ नाही आपल्याला. साहेबांना दादांना इथं ऐकायचं आहे. पण मी एवढंच सांगेन, ठीक आहे, काही लोकांना आता लय तोंड सुटले दादांच्या प्रती, नाही ती बडबड, मलाच लय भाषण करायला येते आणि मलाच लय बोलायला येते, अशा पद्धतीने काहीतरी करत राहतात. एक तर फोन उचलायचा नाही, काम करायचं नाही, लोकांमध्ये यायचं नाही, काय तर नुसती भाषणं करायची. असं चालत नाही, असं चालणार नाही. आमच्या जुन्नर आंबेगावची जनता काही खुळी नाही. शेतकऱ्यांचा नेता जसा शरदचंद्रजी पवार साहेब होते, तसा शेतकऱ्यांसाठी जीव आटवणारा नेता आदरणीय अजितदादा पवार साहेब इथं समोर बसलेला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला खूप मोठी अजून उंच भरारी घ्यायची, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.